सगळ्यात मोठी हायलाईट जी घोषणा ठरली जी बारा लाखाची आहे, तर सरसकट बारा लाखा अ, संदर्भात म्हणजे ती सवलत आहे का कशी आहे, म्हणजे प्रेक्षकांना अ, सर्वसामान्यांना त्यांच्या भाषेत कळेल असं अ, सांगावं अशी विनंती करते.
हो, नक्कीच सांगतो. अ, बारा लाखाच्या बद्दल मी स्पष्टीकरण देतो.
हं.
पहिलं म्हणजे अ, पूर्वीची जी सवलत होती ती सात लाखापर्यंत होती, जी नवीन कर प्रणालीमध्ये होती.
हं. हं. हं.
आता दोन कर प्रणाली आहेत, एक जुनी कर प्रणाली आहे, एक नवीन कर प्रणाली आहे.
हं. नवीन.
जुनी कर प्रणालीमध्ये त्यांनी आहे तसंच ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी अडीच लाखापर्यंत, अडीच ते पाच, पाच ते दहा, दहाच्या पुढे असे तीस टक्केचं ते एक ब- विभागणी आहे, पण ज्याच्यामध्ये कर वजावट आणि कर सवलती जास्त मिळतात, म्हणजे बऱ्यापैकी मिळतात.
हं. हं. हं.
आणि नवीन कर प्रणालीमध्ये त्यांना व- कर वजावटी जास्त मिळत नाहीत, पण त्यांनी सात लाखापर्यंत तुम्हाला एक्झाम केलं होतं का?
हं. हं.
कारण ह्याचं कारण आहे की त्यांना त्यांच्या मते त्यांना जास्तीत जास्त लोकांनी कर नवीन कर प्रणालीमध्ये यावं, कारण की हळूहळू ते तर तसं झालं पण म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी जेव्हा सात लाखापर्यंत एक्झाम देऊन नवीन कर प्रणाली आणली होती, त्यानंतर आज बहात्तर टक्के प्राप्तिकरदाते हे नवीन कर प्रणालीकडे वळलेले दिसले, कारण की तिथला जो कर दर आहे, प्राप्तिकराचा दर, तो कमी आहे इन कम्पॅरिझन टू जुनी कर प्रणाली.
हं. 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 हं.
फक्त जुन्या कर प्रणालीमध्ये वजावट जास्त मिळते, इकडं मिळत नाही.
हं.
हा त्यातला पहिला फरक आहे.
बरं.
की आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये जर बघितलं तर बारा लाखापर्यंत एक्झाम तर त्यांनी केलं आहे, पण त्यामध्ये त्यांनी स्लॅब रेट जे आहेत ते जे स्लॅब रेट बदलले आहेत पण स्लॅब रेट ठेवलेले आहेत.
हं. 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 बरं.
का? तर ही बारा लाख तुम्हाला सरसकट न मिळता टॅक्स रिबेट मार्फत मिळतात, जो सेक्शन एटी सेवन एच्या अंडर येतो.
हं. बरं. हं.
त्यामुळे टॅक्स रिबेट जर बघितलं तर चार लाखावर जर कोणाचं उत्पन्न सपोज आणि पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन, जे मागच्या जुलैमध्ये जो अर्थसंकल्प सादर केला होता मॅडमनी, तेव्हा पन्नास हजाराचे टॅक्स हे डिडक्शन, स्टँडर्ड डिडक्शन हे त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपये केले होते.
हं. हं. बरं, मग याच्यामध्ये जे आपल्याला जी सवलत अ, मिळत होती, म्हणजे तुमचं होम लोन असेल, तुमची ट्युशन फी असेल, तर ही जी अ, ही जी सवलत मिळायची आपल्याला, तर ती बारा लाखामध्ये या नवीन बारा लाखामध्ये मिळणार आहे का?
हां हां नाही मिळणार आहे ती. ती जुन्या कर प्रणालीत आहे, ती अजूनही आहे.
अच्छा. हं.
जी सेक्शन एटी ईच्या अंडर जे गृहकर्ज जो घेतो त्याच्यावरती जो व्याज मिळतो ती दोन लाखापर्यंत ओल्ड जुन्या कर प्रणालीमध्ये आहे.
हां. हं. हं.
ट्युशन फी एटी सीच्या अंडर जुन्या कर प्रणालीमध्ये आहे, पण नवीन कर प्रणालीमध्ये काही नाही आहे.
नवीन कर प्रणालीमध्ये नाही. मग नवीन कर प्रणालीमध्ये काय असणार आहे?
नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन आहे, जे पंच्याहत्तर हजारपर्यंत आत्ता मिळणार आहे तुम्हाला, म्हणजे बारा लाख प्लस पंच्याहत्तर हजार असं तुम्हाला बारा लाख पंच्याहत्तर हजार मिळणार आहे.
बरं. हं. हं. मिळणार आहे. जर एखाद्याचं उत्पन्न तेरा लाख असेल तर नेमकं त्याला किती टॅक्स भरावा लागणार आहे?
<laughs> आता स्टँडर्ड डिडक्शन हे सॅलरीड लोकांना मिळतं, पगारदार लोकांना मिळतं, बाकीच्यांना मिळत नाही.
<chuckles> हं. हो. हं.
त्यामुळे बारा लाखापर्यंत बाकीच्यांनी बारा लाखाचाच विचार करावा आणि बारा पंच्याहत्तर हे सॅलरीड वर्गाने करावं, म्हणजे पगारदार वर्गाने.
हं. अच्छा. वर्गाने करावा.
आता सपोज तो तेरा लाखवाला जो आहे तो सॅलरीड नाही आहे, तर त्याला सरसकट चार लाखापासूनचा स्लॅब रेट सुरू होतो आणि जर तर त्याला डायरेक्ट पंच्याहत्तर हजार रुपये टॅक्स येतो.
हं. हं. बरं.
हे आम्ही एकंदरीत आता जे काही स्टॅटिस्टिक्स मांडले गेले त्यातनं एक उदाहरण मी तुम्हाला दिले.
त्यावरून समोर आलं. हं.
पण म्हणजे त्यामध्ये कसं की चार म्हणजे जसं त्यांनी म्हटलं आहे चार लाख ते आठ लाख पाच टक्के चा स्लॅब आहे, आठ ते बारा दहा टक्क्याचं आहे, बारा ते सोळा पंधरा लाखाचं आहे, सोळा ते वीस वीस लाखाचं आहे, वीस ते चोवीस हे पंचवीस लाखाचं आहे आणि चोवीसच्या वरती तीस टक्के आहे, तीस टक्के आहे.
हं. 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 हो. हो. तीस लाखाचं. हं. तीस लाख. तीस.
त्यामुळे या मग स्लॅब रेट सुरू होतो.
हं.
बारा लाखापर्यंत टॅक्स रिबेट मारला स्लॅब रेट येणार नाही, तुम्हाला तुम्हाला तो मिळून जाईल का तर बारा लाखाच्या खाली आहे म्हणून, बरोबर.
हं. हं. बरोबर आहे. हं.
किंवा बारा पंच्याहत्तर आपण म्हणू पगारदार व्यक्तींसाठी, पण त्याच्यावरती तुम्ही गेलात की तुम्हाला तो त्या स्लॅब रेटप्रमाणे तो टॅक्स लागणार आहे, हे लक्षात ठेवावं.
हं. हं. लागणार आहे.
त्या ज्यांचं उत्पन्न जास्त आहे बारा लाख पंच्याहत्तरपेक्षा जास्त पगारदारासाठी किंवा बारा लाखापेक्षा जास्त बाकीच्यांसाठी, त्यांनी लक्षात ठेवावं की त्यांना बाकी तो कर हा स्लॅब रेट चार लाखापासून मिळणार आहे.
हं. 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 चार लाखापासून मिळणार आहे.
हां, हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये कुठलीही कर वजावट आता तुम्हाला तुम्ही विचारल्याप्रमाणे नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन एक मिळतं जे पंच्याहत्तर हजारापर्यंत आहे.
हं. हं. हजार आहे. तर
आणि जर दोन तीन म्हणजे आधीपासून जर तुम्ही जर बजेट बघितलं असेल मागचे दोन वर्षापासून, तर त्यांनी फक्त एन पी एस दिलेलं आहे, नॅशनल पेन्शन स्कीम ॲडिशनल जी नवीन कर प्रणालीमध्ये आहे, ते eighty section eighty C C D two पासून मध्ये मिळते ती, जी पन्नास हजारापर्यंत अलाउड आहे.
हं. हो. हो. स्कीम दिली आहे. हं. आहे का? अच्छा, अच्छा. अलाउड आहे. बरं.
तर या दोनच आपण लक्षात ठेवूया की या दोनच फक्त नवीन कर प्रणालीमध्ये ॲडिशन टू बारा लाख मिळतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.